पाडळसरे धरण म्हणतात त्याला.
आज मी आपले जे महाराष्ट्र सरकारचे जलसंपदा मुख्य अभियंता होते श्रीमान विजय पांढरे साहेब यांच्या गावी आलो आहे, लाखनवाडा, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तर कारण असं होतं की मी आंबळे पारोळा तालुक्यातला माणूस आहे shivram patil, आणि मला एक कधीपासून प्रश्न सतावतो आहे, हे जे काही आंबळे तालुक्यात जे काही तापीवर पाडळसईजवळ एक धरण बांधलं जात आहे, लोअर तापी प्रकल्प, आणि तो एकनाथ खडसे पाटबंधारे मंत्री असताना सुरू झालं होतं आणि एवढी वर्ष झाली तरी ते का झाले नाही?
लोअर तापी म्हणतात त्याला.
मला वाटतं 30 वर्ष झाली त्या गोष्टीला, तर का होत नाही? आणि त्याच्याबरोबरीने इतर जी काही होते KT weirs वगैरे बांध त्याच तापीवरचे सुलवाडा वगैरे वगैरे प्रकाशा हे कसे काय त्या झालेत, तर हे का अपूर्ण राहिलं? तर याचं गमक मला या सरांकडनं जाणून घ्यायचं आहे. सर, मला एक सांगा की हे धरण जे आहे असं काय आहे की बा आपल्याकडे निधी नाही का, आपल्याकडे मक्तेदार नाहीत का, काय कारण आहे की नेमकं हे न होण्याचं कारण?
लोअर तापीचं धरण हे मुद्दामून डिले करण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की या धरणाची जी तापी नदीमध्ये मध्य भागातली जी कोलग्राऊंडची भिंत आहे,
येस येस
त्या भिंतीमध्ये खूप ठिकाणी अनेक वेगवेगळ्या लेवलला सिमेंट फक्त 20-25%च वापरून काम करण्यात आलेलं आहे.
बरं, हां हां हां.
आणि मी क्वालिटी कंट्रोल धुळे येथे तेव्हा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो आणि मला एक सवय होती की मी सर्व धरणांना सरप्राईज व्हिजिट द्यायचो.
Yes yes yes.
म्हणजे मी कुणालाही कल्पना न देता धरणांची तपासणी करत असे. तर मला लोअर तापीला अशीच मी एक संध्याकाळी
हां हां हां.
संध्याकाळी अशीच 4-5 वाजता मी भेट दिली, तेव्हा मला असं आढळलं की अत्यंत लो क्वालिटीचं म्हणजे 20% सुद्धा सिमेंट वापरलं जात नाही आहे आणि धरणाचं काम सुरू आहे. तर त्यावेळेस मी एक 5-7 दिवसापूर्वी झालेलं काम कुदळी आणून त्याची तपासणी करायला लावली. तर फक्त 15 मिनिटामध्ये 3 बाय 3 फुटाचा गड्डा त्या मजुराने 15 मिनिटात खणला.
बरं बरं.
बांधकामामध्ये.
Yes yes.
खरं म्हणजे 2-3 दिवसाने ते जे कॉन्क्रीट सिमेंट कोलडॉट कॉन्क्रीटचं काम असतं ते फुटू सुद्धा शकत नाही.
हो हो हो.
त्याचा छिलका सुद्धा निघणार नाही.
हो हो.
पण तिथे फक्त 15 मिनिटात 3 फूट बाय 3 फूटचा खड्डा त्या मजुराने तिथे केला.
Yes yes yes.
आणि मग त्यानंतर मी 4-5 ठिकाणी वेगवेगळ्या अंतरावर पुन्हा खड्डे घेतले. तर तिथे सुद्धा तसाच प्रकार आढळला. आणि मग मी तिथूनच फोन लावला अधीक्षक अभियंता जळगाव पाटबंधारे प्रकल्प निकुम साहेब होते ते तिथं. तर त्या निकुम साहेबांना मी फोन लावला आणि ते माझे मित्र आहेत. मी त्यांना सांगितलं, अरे बाबा तुझ्या कामावर काय चालू आहे, तुला माहिती आहे का काही? इथे फक्त अत्यंत लो क्वालिटीचं काम चालू आहे, 20%ही सिमेंट वापरलं जात नाही आहे आणि हे धरण राहणार नाही म्हटलं असं असलं तर. मग मी त्यांना सांगितलं की उद्या सकाळी 8 वाजता तुम्ही साईटवर या, मी पण येतो आणि तुमच्या समोर मी तुम्हाला हा सगळा प्रकार दाखवतो.
Yes yes yes.
कारण मी 5 खड्डे घेतले म्हटलं आणि 5ही खड्ड्यामध्ये नुसती वाळूच भरल्यासारखा प्रकार आहे म्हटलं. मग ते दुसऱ्या दिवशी साईटवर सकाळी आले, मीही गेलो, ते सगळे खड्डे त्यांनी पाहिले, त्यांनी पण कुदळीने उकरायला लावलं आणि मग त्यांच्या लक्षात आलं की खरोखरच हे फारच बोगस काम झालेलं आहे.
ओ बापरे.
आणि मग त्यांनी पोकलेन मागवला आणि पोकलेननी कमीत कमी 100-150 मीटर धरण उकरलं त्यांनी.
ओ.
तर ते 100-150 मीटर उकरलं गेलं पोकलेननी सहज.
सहज उकरलं गेलं.
की जे महिन्याभरापूर्वीचं काम होतं ते पण उकरलं गेलं.
हो हो हो. ते तुटायला नको पाहिजे होतं.
ते तर त्याचा छिलका पण निघाला नाही पाहिजे आणि ते सगळं विचित्र काम पाहिल्यानंतर त्यांनी तशी इन्स्पेक्शन नोट काढलेली आहे की मला धरणाच्या कामामध्ये नुसती वाळू भरलेली आढळली, हे लेखी आहे.
हो हो हो. येस. कोणाला रिपोर्टिंग केली यांनी?
हे त्यांनी त्यावेळेसच्या त्यांच्या मुख्य अभियंत्यांना रिपोर्टिंग केलेलं.
बरं, कोण होता हा ठेकेदार माणूस?
तो जो लोअर तापीचा ठेकेदार होता त्याचं नाव मला आता आठवत नाहीये, पण त्यावेळेसचे सेंटरमध्ये एक मिनिस्टर होते व्यंकय्या नायडू.
हां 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 हां.
तर त्या माणसाचा तो मेहुणा होता एवढं मला माहिती.
कोण रेड्डी होता का? आणि पाटबंधारे मंत्री कोण होते त्यावेळेला?
पाटबंधारे मंत्री आपल्या खडसे साहेब.
म्हणजे जे तुम्हाला माहिती पडलं त्या साहेबांना माहिती पडलं, निकुम साहेबांना, ते खडसेंना पण तुम्ही रिपोर्टिंग केली असेल.
सगळ्यांना मी सांगितलं.
बघा खडसे साहेब ऐका बरं, तुम्ही पाटबंधारे मंत्री असताना या दोन अभियंत्यांनी प्रामाणिकपणे तुम्हाला रिपोर्टिंग केली की इथं त्या ठिकाणी सिमेंट मिश्रित माल टाकण्याऐवजी फक्त रेती टाकलेली आहे. खडसे साहेब तुम्ही लक्षात घ्या, लोक ऐकतायत.
हे नुसतं हे नाही, मी स्वतः अरुणभाई गुजरातींच्या घरी जाऊन अरुणभाई गुजरातींना हे सांगितलंय.
हो, हां.
अरुणभाई गुजरातींनी काही लक्ष दिलं नाही. हीच गोष्ट मी साथी गुलाबरावांना जाऊन सांगितलेली आहे. साथी गुलाबरावांनी सुद्धा काही लक्ष घातलं नाही.
तेव्हा आमदार होते का ते?
हा, तेव्हा आमदार होते ते. ते फक्त म्हणायचे की मी आता विधानसभेचं अधिवेशन.
आणि हे गुजराती साहेब?
गुजराती साहेब मिनिस्टर होते.
अरे बापरे, हे बघा, म्हणजे खडसे साहेब मिनिस्टर, गुजराती मिनिस्टर, गुलाबराव पाटील आमदार, या लोकांना सांगूनही त्यांनी काहीच कारवाई केली नाही.
गुजराती साहेबांच्या घरी जाऊन सांगितलेलं आहे मी.
गुजराती साहेब ऐका, तुमचा प्रामाणिकपणा इथं उघड होतोय.
खडसे साहेब ऐका, तुमचा प्रामाणिकपणा इथं उघड होते. तुम्ही माणसांनी कसं काम केलं हे आता लोकांना कळलं तर पाहिजे या माध्यमातून.
त्यावेळेसचे धुळ्याचे पेपर तुम्ही तपासा.
हां हां
आपला महाराष्ट्रामध्ये कंटिन्युअस हेडलाईन चालत होत्या, मेन बातमी होती.
हां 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 हां
मथाळा चालायचा रोज की या लोअर तापी धरणामध्ये बोगस काम चालू आहे म्हणून.
हां हां
पण कोणीही त्याची दखल घेतली नाही, कोणीही त्याच्यावर कारवाई केली नाही. शेवटी विधानसभेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला आणि विधान परिषदेमध्ये तेव्हा फरांदे नावाचे सभापती होते.
नास फरांदे.
फरांदे सभापती होते. कारण विधानसभेमध्ये तर काँग्रेसचाच माणूस होता, त्याच्यामुळे तिथे काही तो प्रश्न दाबण्यात आला. पण विधान परिषदेमध्ये फरांदेंनी मात्र याच धरणाची चौकशी करावी म्हणून आदेश दिला.
झाली का चौकशी?
चौकशी झाली, पण ती चौकशी खरं म्हणजे चौकशी झालीच नाही आहे.
असं वाटतं.
असं वाटतं नाही, ज्या माणसाला चौकशी करण्यासाठी नेमलं तो माणूस फक्त 15 मिनिटासाठी धरणाच्या साईटवर आला.
म्हणजे तो बी मॅनेज झाला होता.
हा, तो त्याच्यासाठी तो खोटा रिपोर्ट देण्यासाठीच त्यांची पोस्टिंग करण्यात आली.
ओके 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 हां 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 हां
त्यांना मेरीचं डायरेक्टर जनरल फक्त महिन्याभरासाठी तिथे पाठवण्यात आलं डायरेक्टर, आणि त्यानंतर त्यांना कोकण महामंडळाला एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून प्रमोशन देण्यात आलं.
हे बघा, आता आम्ही आमच्या या साहेबांसोबत आहोत की बघा, एकनाथराव खडसे, अजित पवार आणि अरुणभाई गुजराती आणि काय तुमचे देवेंद्र फडणवीस आणि या जिल्ह्यातील गुलाबराव पाटील आणि काय तो गिरीश महाजन, गिरीश महाजन जलसंपदा सांभाळताना. हे बघा, असे प्रामाणिक इंजिनियर आपल्याकडे आहेत आणि होते, पण तुम्ही लोक चोर या इंजिनियरच्या निरीक्षणाची दखल घेत नाहीत. तुम्ही चोर आहात, 100% चोर आहात. जर तुम्हाला यांनी रिपोर्टिंग केली तर खडसेंनी, गुजरातींनी कारवाई केली पाहिजे होती. हे नासे फरांदेने समजा चौकशी आदेश दिले, पण तो माणूस पण डुप्लिकेट नेमलेला यांनी त्यासाठी. आणि म्हणून आता आमचं या निर्णयापत आलेलं आहे की हे धरण का पूर्ण होत नाही, त्याचं कारण हे धरण जर बनलं तर मला असं वाटतं की हे फुटून 10-12 गाव वाहू शकतात. आणि म्हणून मला याचं रहस्य जाणून घेण्यासाठी या ठिकाणी यावं लागलं. आणि मी या साहेबांकडनं, ज्यांनी प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्याचं निरीक्षण केलेलं आहे, क्वालिटी कंट्रोलर होते ते, आणि त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याची दखल जर घेत नसाल राज्यकर्त्यांनो, तुम्ही नालायक आहात, तुम्ही चोर आहात, तुम्ही हरामखोर आहात, ही मी स्पष्टपणे सांगू शकतो.
हे पहा, त्या धरणाचं मी 200 मीटर लांबीचे कोर काढलेले आहेत असे आतमध्ये आणि ठिकठिकाणी काढलेले आहेत ते पूर्ण धरणाच्या लांबीत. आणि त्याचं टेस्टिंग मेरीकडून करून घेतलेलं आहे आणि त्या टेस्टिंगमध्ये त्या कोअरची स्ट्रेंथ फक्त 25 ते 30% आलेली आहे. पूर्णपणे फेल गेले सगळे कोअर. आणि तेच तो सगळा 500 पानाचा रिपोर्ट मी गव्हर्नमेंटला सादर केलेला आहे.
Yes sir.
आणि तो गव्हर्नमेंटला तसा सादर केला आणि आमच्या औरंगाबादच्या एसींनी तो रेकमेंड केला. ते गव्हर्नमेंटला गेल्यानंतर तडका फडकी तिसऱ्या दिवशी आमच्या एसींची बदली करण्यात आली.
अरे बापरे.
आणि हा रिपोर्ट सादर करणारे पांढरे यांचे डोकं फिरलेलं आहे असा रिपोर्ट तापी महामंडळाच्या मुख्य अभियंता आणि कार्यकारी संचालकांनी गव्हर्नमेंटला लेखी दिलेला आहे की या माणसाचं डोकं फिरलेलं आहे म्हणून.
हा, हा, हा. बघा, जो माणूस त्याचा रिपोर्ट घेतो, कारवाई करू पाहतो, त्याची बदली केली जाते आणि जो माणूस क्वालिटी कंट्रोल होते ते पांढरे साहेब, त्यांना म्हणतात डोकं फिरलं. का रे आरामखोरांनो, जो कोणी सज्जन असेल, प्रामाणिक असेल, नोकर, तुम्ही त्याला असं वाईट संबोधन करतात. अरे अजित पवार, ऐकलं का? ती जी काही IPS अधिकारी चांगलं काम करायला गेली, तुमचे खनिजे चोरी थांबवायला गेली आणि तुम्ही त्या बाईला रोखता आणि धमकी देतात, मी तुला पाहून घेईल, तू माझा चेहरा पाहिला का? कोण आहेत तुम्ही? गब्बर सिंग आहेत का तुम्ही? कोण आहेत तुम्ही? हां, जर समजा तुम्ही अशी माणसं कामं करत आहात मिनिस्टर, कशाला महाराष्ट्राचा विकास होईल? अरे म्हणून हरामखोरांनो, नालायकांनो, चोरांनो, तुम्हाला कोण शिक्षा देईल? तुम्हाला पोलीस देणार नाही, न्यायालय लोकांनीच तुम्हाला शिक्षा दिल्या पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.